या ठिकाणी काय आहे आपल्या या प्रयोगाचं नाव काय?
चाक आणि आस.
काय आहे?
चाक आणि आस.
हां, आता याच्यामध्ये तुम्हाला काय दिसत आहे? काय दिसत आहे सांगा पटकन. हां, शौर्य, तुझ्या हातात ते काय दिसत आहे?
चाक दोन. हे हँडल आणि चाक.
हां, अच्छा, एक दोन छोटे छोटे चाकं आहे आणि त्या दोन्ही चाकांना हँडल जोडलेला आहे आणि त्याला मध्ये जो एक रॉड आहे, या रॉडच्या मदतीनं या ठिकाणी हे दोरी पण दिसत आहे ना, आणि या दोरीला काय आहे? वजन. दोन्ही साईडला वजन या ठिकाणी जोडलेले आहे. चला मग याच्यावरून काय लक्षात येते आपल्या? चल फिरव बरं, हे चाक फिरव बरं. चला आता आपण बघूया कोणत्याला जास्त बल लागते तर. हां बस, चला ओके. हां सोडून द्या आता, हळू हळू हळू. हां आता दुसरं चाक फिरव. चला व्हेरी गुड. काय फरक लक्षात आला तुला दोन्ही याच्यामध्ये?
याला जास्त बल लागते आणि याला कमी.
हां, का बरं तसं? सोड सोड, सोडून दे, सोडून दे. हां ओके. तर या ठिकाणी दोन चाकं आहे आणि दोन्हीही चाकांना मधातून आडव्या रॉडला सारखेच वजनाचे दोन भाराच्या वस्तू या ठिकाणी बांधलेल्या आहे, है ना? तू केलं काय केलं, कोणत्या याला जास्त जवळ बल लागलं तुला? हां, छोट्या चाकाला जास्त लागलं आणि मोठ्या चाकाला कमी लागलं.
कमी.
का बरं कमी लागलं असेल?
याचा हे केंद्रबिंदू लहान आहे आणि याचा हे जास्त.
हां हां, म्हणजे या ठिकाणी मोठ्या चाकाचा केंद्रबिंदू जो आहे त्या केंद्रबिंदूला आपण काय म्हटलेलं आहे? केंद्रबिंदूला आपण टेकू समजलं. ह्या हँडलला काय समजलं आपण?
बल.
बल. आणि या ठिकाणी ज्या ह्या खाली वस्तू दिलेल्या आहे गोटे है ना, तर याला आपण काय म्हटलेलं आहे?
भार.
भार. मग आता या ठिकाणी तर्फेचा सिद्धांत आपण काय बघितलं होतं की कशातलं अंतर जास्त असेल? टेकू आणि बल.
बल.
टेकू आणि बल यामधील अंतर जर जास्त असेल तर काय होते?
जास्त असेल तर त्याला कमी बल लावा.
भार उचलायला आपल्याला बल कमी लागतात.
कमी
मग लक्षात आलं तुम्हाला? काय लक्षात आलं आता सांगा बरं मला. मग
टेकू आणि भार याच्यातलं अंतर कमी म्हणतो जास्त असलं तर त्याला बल कमी लावायला लागतं.
हां. कमी लागते आणि अंतर जर कमी असेल तर?
बल जास्त लावायला.
हां, म्हणजे या ठिकाणी तुमच्या हे लक्षात आलं आहे. म्हणून आपण कुठलीही जड वस्तू हलवताना आपण कशाचा वापर करतो जनरली? तर्फेचा वापर करतो, है ना? आपण सहाव्या वर्गाच्या पुस्तकात शिकलेलो आहे बल, भार आणि टेकू, है ना? ते छोटे छोटे प्रयोग पण आपण त्या ठिकाणी केले होते. चला, ओके. अजून कोण करून बघते? करून बघायचं कोणाला? बघा, चाक छोटंसं दिसतंय पण बल किती लावावं लागत आहे? जास्त लावावं लागत आहे.
सोडून
हां, हळू सोड, लागेल. हां, आता दुसरं करून बघ. ते निघालं, हळू हळू टाक. मग कोणत्या याला बल जास्त लागलं?
लहान.
लहान याला. म्हणजे याच्यावरून तुमच्या काय लक्षात आलं? कोण सांगते मला आता सांगा, बोला पटकन. टेकू आणि बल यामधील अंतर जर जास्त असेल तर आपल्याला तो भार उचलण्यासाठी बल कमी लावावे लागतात. अच्छा.